आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
कवी सरकार वाचनालय इंगळी आयोजित कोल्हापूर येथे एकोणीसावे मराठी ग्रामीण साहित्य संमेलन एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता कोल्हापूर शेतकरी कामगार पक्ष कार्यालय व शाहू मैदानजवळ कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित राज्यस्तरीय एकु एकोणीसावे मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. संमेलन अध्यक्ष प्राध्यापक पी एस पाटील तारळे खुर्द हे भूषवणार आहेत, तर उद्घाटक म्हणून कवी डॉक्टर रामचंद्र गोविंद चौथे आकिवाट यांच्या हस्ते होणार असून प्रतिमापूजन कॉम्र बाबुराव कदम स शे का प कोल्हापूर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर प्रमुख पाहुणे साहेबराव खरे उल्हासनगर मुंबई. संमेलनात नियोजित कवीच्या काव्यसंग्रहाचे प्रकाशन प्रसिद्ध कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील घुणकी यांच्या हस्ते होणार आहे. तसेच प्रमुख उपस्थित अभिनेते प्राध्यापक सुशील डवर कणकवली, भाऊसो कांबळे ममदापूर, अशोक मोहिते बार्शी, त्याचप्रमाणे कवी संमेलन अध्यक्ष कवी दादासाहेब शेख भरणे रत्नागिरी असून कोल्हापूर, पुणे, सोलापूर, सांगली, धाराशिव जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभागी होणार आहेत, असे कवी सरकार यांनी पत्रकाद्वारे कळवले आहे.